येवल्यामध्ये पुणे इंदोर महामार्गावर मोठी वाहतुकीची कोंडी झाली आहे. या महामार्गावर पंचवीस किलोमीटर लांबीच्या रांगा आहेत आणि अंकाई बाळापूर शिवारामध्ये ट्रकमध्ये बिघाड झालाय. येवला ते कोपरगाव महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली आहे. छगन भुजबळांनाही वाहतूक कोंडीचा या फटका बसलाय. सध्याची महत्त्वाची बातमी आहे वाहतूक कोंडीची ही बातमी. पुणे इंदोर महामार्गावर मनमाड ते येवला सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा वाहतूक कोंडीचा हा फटका तिथून जाणाऱ्या प्रवाशांना बसतो आहे. यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांना सुद्धा या वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. पुणे इंदोर महामार्गावर येवला ते मनमाड दरम्यान वाहतुकीची कोंडी झाली आहे. पंचवीस किलोमीटर लांबीच्या रांगा लागल्यात, लांबच्या लांब ट्रकच्या रांगा रांगा लागल्यात आणि या ठिकाणी अंकाई बाळापूर शिवारामध्ये ट्रकमध्ये बिघाड झालाय. त्यामुळे येवला ते कोपरगाव महामार्गावर ही वाहतुकीची कोंडी झाली आहे. या वाहतूक कोंडीमध्ये आज मंत्री छगन भुजबळ सुद्धा अडकलेले आहेत, त्यांना सुद्धा या वाहतूक कोंडीचा फटका बसलेला आहे. सुदर्शन खिलारे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. सुदर्शन, पंचवीस किलोमीटर लांब अशा या वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र दिसतंय, मोठी वाहतुकीची कोंडी आहे, छगन भुजबळांना सुद्धा वाहतूक कोंडीचा फटका बसल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
हो, खरंय अनुपमा, कारण की काल दुपारी नगर मनमाड महामार्गावर अनकाई शिवारामध्ये एक कंटेनर पलटी झाला होता, त्यामुळे वाहतुकीची खरी कोंडी काल झाली होती आणि आजही पुन्हा एक अपघात झाला. त्यामुळं सातत्याने या पुणे इंदोर नगर मनमाड आणि पुणे इंदोर एकच नाव आहे, त्याला सातत्याने या ठिकाणी हे अपघात होत असतात आणि गेल्या सहा महिन्यांपासून या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड कोंडी वाढलेली आहे. कारण की दुसऱ्या मार्गाचा जो कन्नड घाट आहे त्या ठिकाणी अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली, ती सर्व वाहतूक याच रस्त्याने होते, त्यामुळे कुठेतरी वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. काल भुजबळ साहेबांचा ताफा ज्यावेळेस या ठिकाणी आला त्यावेळेस त्यांना सुद्धा वाहतुकीचा कोंडीचा सामना करावा लागलाय. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी मंत्री छगन भुजबळ यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आहेत त्यांच्याशी या रस्त्याला बाह्यवळण रस्ता साठी प्रयत्न केले आणि तो केव्हा.
अगदी खरं आहे सुदर्शन, सातत्यानं अशा प्रकारे या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी, अपघात असं सगळं सत्र सुरू आहे, यावर ठोस उपाय निघणं गरजेचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि सुदर्शन खिलारे आमचे प्रतिनिधी आपल्यावर होते. सुदर्शन यांनी या ठिकाणहून आढावा घेतला, काय सगळी परिस्थिती आहे तेही आपण पाहूया.
पुणे इंदोर महामार्गावर येवला ते मनमाड दरम्यान वाहतुकीची कोंडीची समस्या ही नित्याची झालेली आहे. त्यात काल दुपारी झालेला अपघात आणि आज मनमाड पुलावर झालेली वाहतुकीच्या कोंडीचा परिणाम येवल्यामध्ये पाहायला मिळतोय. सातत्याने या ठिकाणी ही वाहतुकीची कोंडी आपल्याला पाहायला मिळते. कालही साधारण पंचवीस किलोमीटर वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या आणि आजही सकाळपासून पुन्हा वाहतुकीची कोंडीचा सामना हा सर्वसामान्य नागरिक आणि वाहनधारकांना करावा लागत आहे. आणि यावर मंत्री छगन भुजबळ यांनी बाह्यवळण रस्त्यासाठी नितीन गडकरी यांच्यासोबत देखील बोलणं केलं असून पत्र देऊन लवकरात लवकर बाह्यवळण रस्ता मंजूर करून या कामाला देखील सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती खुद्द मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. मात्र या सर्वांमध्ये या येवलेकर असतील, मनमाडवासी असतील यांचं वाहतूक कोंडीतून सुटका केव्हा होणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee चोवीस तास.